प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून भिंगे परिवाराकडून विद्यार्थ्यांसाठी स्तुत्य उपक्रम, आमदार अभिजित पाटलांकडून कौतुक. संपूर्ण देशभरात आज सकाळपासून 26 जानेवारी म्हणजेच प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा केला जातोय. त्याचप्रमाणे पंढरपूर शहरातील देखील सालाबादप्रमाणे याही वर्षी भिंगे परिवाराकडून 26 जानेवारी आणि 15 ऑगस्ट या दिवशी सामाजिक उपक्रम राबवून समाजसेवेचा आदर्श घालवून देतात. त्याचंच औचित्य साधून आज 26 जानेवारी रोजी 76वा ध्वजारोहण साजरा करत विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी आणि कलेची आवड निर्माण व्हावी यासाठी चित्रकलेसाठी आवश्यक वस्तूचे वाटप आनंद राजेंद्र भिंगे मित्र परिवाराकडून करण्यात आले. यावेळी माढा तालुक्याचे लोकप्रिय आमदार अभिजित आबा पाटील, संजय अप्पा भिंगे यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी मोठ्या प्रमाणात पालकांसह विद्यार्थ्यांनी उपस्थिती लावली होती. यावेळी अभिजित पाटील यांनी आपल्या मनोगतात बोलताना सांगितले की आजच्या काळात लोक सामाजिक कार्य कमी आणि राजकारण जास्त करतात. मात्र देशाचं भविष्य घडवण्यासाठी भिंगे परिवार अग्रेसर राहून 26 जानेवारी आणि 15 ऑगस्ट या सुवर्णदिनी स्तुत्य उपक्रम घेऊन विद्यार्थ्यांचे भविष्य घडवण्याचं काम करत असतात, असे प्रतिपादन करत अभिजित पाटील यांच्याकडून भिंगे परिवाराचं कौतुक करण्यात आले. यावेळी माननीय अभिजित आबा पाटील, संजय अप्पा भिंगे, निलेशजी अंब्रे मेंबर, मयूर भिंगे, श्रीनिवास बोरगावकर, विवेक भिंगे, सागर वाठारकर, शिवकुमार जवळे, शशिकांत गडकरी, संतोष ठिगळे, राहुल देशमाने, सूरज वाघुले, दर्शन गावडे, अथर्व भिंगे उपस्थित होते.